KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
आमच्या संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी पूर्वकल्पना न देता सत्ताधारी आघाडीतून उमेदवारी घेतली आहे. त्याला संघटनेचा कोणताही पाठिंबा नाही, अशी भूमिका विना अनुदानित कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी KOP माझाशी बोलताना स्पष्ट केली. यावेळी खंडेराव जगदाळे म्हणाले,
नमस्कार. या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा पतपेढीची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये काही जणांनी संभ्रमावस्था निर्माण केलेली आहे की काही आमच्यातले प्रमुख मंडळी पलीकडच्या गटामध्ये, सत्ताधारी गटामध्ये एकाने उमेदवारी घेतलेली आहे, परंतु ते आमच्या संघटनेचे कोणत्याही प्रकारचे अधिकृत उमेदवार नाही आणि ते जाहीर सांगतात की नेतृत्वाला सांगून आम्ही तिकडे गेलो होतो. पहिली गोष्ट, आम्हाला त्या लोकांनी कोणत्याही प्रकारची कल्पना दिली नाही की आम्ही तिकडं जातो आहे म्हणून. मला स्वतः माननीय आमदारांचा फोन आला, जयंत आसगावकर साहेबांचा फोन आला की तुमचे लोक माझ्याकडे तिकीट मागायला आलेत. त्यावेळी मला कळालं की आमची माणसं तिकडे तिकीट मागायला गेलेत. पहिली गोष्ट अशी आहे, संघटना त्या दोघा तिघांची नाही आहे. संघटनेची मालकी ही सगळ्या पूर्ण सभासदांची आहे, जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांची आहे, राज्यातल्या सगळ्या लोकांची आहे. असं असताना तुम्ही परस्पर निर्णय घेतलाच कसा? आणि जर ते स्वतःहून गेले असतील तर मग आमच्याकडे का परत आले? मग त्यानंतर आम्ही संघटनेची बैठक घेतली आणि संघटनेच्या बैठकीमध्ये त्यांना विचारलं की तुम्ही आम्हाला न सांगता तिकडं उमेदवार मागायला गेलाच कसं? तर ते म्हणतात आमचं काहीतरी काम होतं म्हणून आम्ही गेलो होतो, असं त्यावेळी आम्हाला त्यांनी सांगितलं. आणि प्रत्यक्षात हे मला कळालं माननीय आमदारांच्याकडनं की हे तिकीट मागायला गेले होते आणि संघटना फोडली म्हणतात, तर आमदारांनी मला सांगायला पाहिजे होतं आम्ही उमेदवारी त्यांना देऊ का नको. जर आमची संघटना असेल, आम्ही प्रमुख असेल, तर त्यांनी आम्हाला न विचारता उमेदवारी दिलीच कशी? त्यामुळं आमचे जे उमेदवार आहेत नेहा भुसारी या स्वाभिमानी सहकारी आघाडीच्या विद्यमान उमेदवार आहेत आणि कब अशी त्यांचं चिन्ह आहे आणि जिल्ह्यातील सर्व सभासदांचा नेहा भुसारींना पाठिंबा आहे. त्यांच्याकडे त्यांचा जे प्रतिस्पर्ध्यामध्ये आमचे काही लोक आहेत त्यांचा आमचा संघटनेशी काही कोणताही संबंध नाही असं मी जाहीर करतो.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.